दरवर्षी 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून सर्व देशात साजरा केला जातो. याचा मुख्य उद्देश पर्यावरणाची गुणवत्ता वाढविणे, समस्या, सुरक्षा व संवर्धनविषयी समाजात जागृती निर्माण व्हावी म्हणून पोषक वातावरणाची निर्मिती करणे हा आहे.
हा, नको, ठीक आहे.
पर्यावरण एन्व्हायरमेंट हा मूळ फ्रेंच शब्द इन्व्हार्न या शब्दापासून तयार झाला आहे. सजीव, निर्जीव यांच्या क्रिया प्रतिक्रिया व आंतरक्रियामधून निर्माण झालेली सजीवांच्या सभोवतालची परिस्थिती म्हणजे पर्यावरण होय असे म्हणता येईल. या पर्यावरणाचे मुख्य चार घटक सूर्य, हवा, पाणी, भूमी आणि यापासून तयार झालेले अन्य सजीव, निर्जीव घटक हवा, माती, दगड, सूक्ष्मकण, डोंगर, झाडे, पशु, पक्षी, प्राणी, मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि अतिसूक्ष्म जीवांचा समावेश होतो. पर्यावरणाच्या परितंत्र आणि परिस्थितिकी अशा दोन अवस्था आहेत. त्यापैकी परितंत्र म्हणजे विशिष्ट स्थानी राहणाऱ्या एखाद्या सजीवाचा तिथेच राहणाऱ्या स्वप्रजातीच्या दुसऱ्या सजीवांशी आणि इतर प्रजाती समूहांशी तसेच पर्यावरणाशी असलेला घनिष्ठ संबंध म्हणजे परितंत्र इकोसिस्टम होय. तर प्रत्येक प्राणीमात्राचे पर्यावरण आणि पर्यावरणाच्या विविध घटकांशी असलेला त्याचा संबंध याच्या अभ्यासाला पारिस्थितिकी म्हणजेच इकॉलॉजी म्हणतात. पृथ्वीतलावर अनेक खंडात अनेक प्रकारचे हवामान असून त्या हवामानाशी जुळवून घेत सजीव आपले जीवन व्यतीत करत असतात. उत्तर दक्षिण गोलार्धात शून्याच्या खाली तापमान असते. तेथील प्रदेश बर्फाच्छादित असतात. आफ्रिका खंडाचे तापमान उष्ण तर आशिया खंडातील तापमान समशीतोष्ण, कोरडे, दमट प्रकारचे असते. मानवी जीवन ज्या मूलभूत साधनावर अवलंबून आहे आणि ज्यामुळे माणसाच्या भौतिक तसेच सांस्कृतिक गरजा भागवत असतात ती साधनसंपत्ती निसर्गाची देणगी आहे आणि हे पर्यावरणाचे प्रमुख घटकही आहेत. नैसर्गिक साधनसंपत्तीचे मुख्य घटक सौर ऊर्जा, हवा, पाणी, जमीन, वनस्पती, तापमान, जीवाश्म इंधन, खनिजे, जंतू आणि सूक्ष्मजीव इत्यादी. या मिळणाऱ्या नैसर्गिक साधनसंपत्तीमुळे काही देश गर्भश्रीमंत तर काही देश मागासलेले आहेत. उदाहरणार्थ, नैसर्गिक साधनसंपत्तीच्या जोरावर आपली प्रगती साध्य करून घेतलेली आहे. जपान 70% भूभागावरील तर कॅनडाचे 47% भूभागावरील जंगल देशाच्या प्रगतीला साथ देते. दक्षिण अमेरिकेतील ॲमेझॉन नदी आणि आफ्रिकेतील नाईल नदीच्या पाण्याने त्या देशांना आणि त्याच्या किनाऱ्यावरील लोकवस्त्यांना समृद्ध करून सोडले आहे.
तेल या एकमात्र साधनसंपत्तीच्या मुबलकतेच्या जोरावर Iraq, Iran, Saudi Arabia, Kuwait यासारखे देश संपूर्ण जगावर दबाव आणू शकतात. परंतु जिथे नैसर्गिक साधनसंपत्तीचा दुरुपयोग झाला किंवा त्यांच्या संरक्षण संवर्धनाकडे दुर्लक्ष केले गेले, अशा देशामध्ये आज पर्यावरणाचा नाश होतो आहे. त्या देशाची स्थिती अत्यंत खालावलेली आहे. फिलिपाईन्स, इथोपिया व मध्यपूर्वेतील अनेक देश ही त्याची उदाहरणे आहेत. आज सगळीकडे आपणास ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द अर्थात जागतिक तापमान वाढ झालेली आहे असे ऐकण्यास मिळते. हे सर्व जगातील वाढत्या प्रदूषणामुळे होत आहे. प्रदूषण हा पर्यावरणासाठी मोठा धोका आहे व हे प्रदूषण फक्त मानवच आणि ते सुद्धा मोठ्या प्रमाणात करतो आहे. वाढत्या लोकसंख्येच्या गरजा पुरवण्यासाठी कारखाने वाढत आहेत. हे कारखाने हवेत अनैसर्गिक वायू सोडतात, तसेच जलप्रदूषणही करतात. अनेक धातूवर प्रक्रिया केल्यानंतर वापरलेले पाणी कोणत्याही प्रक्रियेविना सरळ शहरातील नद्या, खाड्या, गटारात सरळ सोडले जाते. हे पाणी विषारी असल्यामुळे पाण्यातील जलचर व जीवजंतू मरून जातात. त्याचा अनिष्ट परिणाम पक्ष्यांवरही होतो. मुंबईतील मिठी नदी अशा प्रदूषणामुळे प्रदूषित होऊन नाला बनली आहे. त्याचा फटका सर्वांना 26 जुलै 2005मध्ये मुंबईकरांना जलप्रलयाच्या वेळी बसला होता. ठाण्यातील विठावा खाडी ही मोठ्या प्रमाणात प्रदूषित आहे. तिचे पाणी पाहिले असता डांबरासारखे जाड आणि काळेकुट्ट दिसते. शेतीसाठी मोठ्या प्रमाणात रासायनिक खताचा वापर हे जमीन नापीक होण्याचे कारण बनू शकते. आज भारताची लोकसंख्या 140 कोटीपर्यंत गेली आहे. सतत वाढती लोकसंख्या आणि औद्योगिक क्षेत्रातील मोठा यांत्रिक वापर हा पर्यावरणास घातक आहे. वाढती लोकसंख्या त्याच्या योग्य नियमनासाठी शिक्षण, आरोग्य, कुटुंब नियोजन करणे गरजेचे आहे. तसेच हे नोकरीसाठीही महत्त्वाचे आहे. आज कुठेही जा, आकाशाकडे नजर टाकली तर काळ्या रंगाचे ढग जमा झालेले दिसतात, तर धुक्याची दाट चादर रस्त्यावर, डोंगरावर पसरलेली दिसते. याचा परिणाम रहदारीवरही होतो आणि अडथळा निर्माण होतो. गटरात, नाल्यात काळे पाणी दिसते, परंतु त्यात मासे नसतात. त्या पाण्याला दुर्गंधी येत असते. अनेक रोगाची निर्मिती होते. सतत रासायनिक खतांचा वापर, वृक्षतोड, कचऱ्यांचे साठे करणे, खाडी, दलदल ठिकाणी तिवरांच्या झाडाची कत्तल करून भराव टाकून अवैध बांधकाम करणे, त्यामुळे जमीन खराब होते. तसेच जैवविविधता नष्ट होते, जी मानवाची मूलाधार आहे. पर्यावरणाची हानी होऊ नये तसेच आपले राष्ट्रीय कर्तव्य या दृष्टिकोनातून आपण पर्यावरणाची सुरक्षा, संवर्धन याकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे. यासाठी प्रथम लोकसंख्या नियंत्रण रूपरेषा बनविणे, पाणी, वीज, तेल याची बचत करणे, पाण्याचा जास्त उपसा न करणे. बदलत्या जीवनशैलीमुळे प्रत्येकाच्या गरजा वाढलेल्या आहेत, त्यामुळे पाणी, वीज यांचा अमर्याद वापर केला जात आहे. अनेक खनिजांसाठी अनेक डोंगर पोखरून भूगर्भात खोलवर उत्खनन केले जात आहे. यामुळे हजारो लाखो वृक्ष विकासाच्या नावाखाली नष्ट केले जातात. ही लाखो वर्षाची नैसर्गिक संपत्ती काही वर्षातच कायमची नष्ट होते. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तर प्राणवायूचे प्रमाण कमी होते, त्यामुळे मानवी जीवन धोक्यात येऊ शकते. आपण छोट्या छोट्या गोष्टीमधून पर्यावरण रक्षण करू शकतो. पेपर, काचेच्या वस्तू, अल्युमिनियम, मोटार ऑइल याचा पुनर्वापर करणे, इलेक्ट्रिक उपकरणांचा कमी वापर, थंड पाण्याचा अधिक वापर, कापडी पिशवीचा वापर, घरातून बाहेर जाताना विजेचे मुख्य बटन बंद करणे, कार्यालयाकडे किंवा इतरत्र प्रवासासाठी जास्त प्रमाणात सार्वजनिक वाहनांचा वापर करावा, त्यामुळे खूप प्रदूषण कमी होईल. 21व्या शतकाकडे झेप घेताना सर्वांनी भारत अग्रेसर होईल, त्याचबरोबर पर्यावरणाच्या प्रगतीकडे जास्त लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. आतापर्यंत आपण निसर्गावर अतिक्रमण केले, त्याची शिक्षा निसर्गाने सुनामी, नरगिस वादळ, ढगफुटी, 26 जुलै मुंबईचा जलप्रलय, दुष्काळ, स्वाईन फ्लू, बर्ड फ्लू, कोविड-19 विषाणूंनी तर 4 लाखपेक्षा जास्त बळी घेतले. हे सर्व आपण उघड्या डोळ्याने पाहिले आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करूया. विद्यार्थी, युवा पिढी, सर्वसामान्यांनी एकत्र येऊन पर्यावरणाचा झेंडा उंच फडकवूया आणि जगालाही जागवूया. झाडे, जंगल, निसर्ग, जग वाचवूया.